फोन केला होता.
हो, बरोबर, बोला.
हां.
कोण आहे लग्नाचं?
मी आहे.
तुम्ही म्हणजे हे एकोणीसशे कितीमधले आहात तुम्ही?
अडुसष्ट.
अडुसष्ट. हां, तुम ते बायोडाटा पाठवला आहे तो तुमचाच तो?
हो.
बरं बरं. आणि लग्न झालं होतं तुमचं?
हो, दोन वर्ष झाले तेवढं.
हां, काय झालं नवऱ्याचं?
आजारी होती.
बरं.
तब्येत. हो.
मुलं वगैरे नाही ना?
नाही नाही.
बरं. आणि शिक्षण किती आहे तुमचं?
सातवी.
सातवी. हां. आणि हे मुंबईमध्ये कुठे राहता?
अंधेरी साईडला.
म्हणजे ना म्हणजे आईजवळ राहता की नवऱ्याच्या तिथे राहता?
नाही नाही, एकटीच असते.
एकटीच राहता?
हा, नवऱ्याच हा नवऱ्याच.
हां.
हा, नवऱ्याच. तिथं सासरी जाते आम्ही.
सासू असते?
नाही, सासू नाही, सासरी जाते मी.
सासरी?
हा.
सासू नाही, सासरी.
सासू नाही आहे, सासू पण ऑफ झाली.
हां हां, असं म्हणताय. हां हां, ओके ओके. हां, ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि तुमची अपेक्षा काय आहे?
म्हणजे मला सांभाळून घेणार पाहिजे.
हां, आणि मूळ कुठले आहे तुम्ही?
हा.
तुमचं गाव कुठे आहे?
रत्नागिरी.
रत्नागिरी. हां. ना कसं होतं ताई माहिती आहे मला संशय का, मी का संशयाने का बघतो माहिती आहे? आजकाल फ्रॉड होतात ना भरपूर, म्हणून.
हा.
आजकाल भरपूर फ्रॉड होतात ना, म्हणून.
हो हो, माहिती.
हां, बाकी काही इश्यू नाही, समजलं ना?
हा हा.
हां हां, भेटेल तुम्हाला, असं काही इश्यू नाही. मी ना हे करतो, मी जाहिरात टाकतो तशी आणि तुम्हाला भेटेल.
हा.
टेन्शन घेऊ नका, तुम्हाला भेटेल. तुम्हाला काय जाहिरात द्यायची गरज नाही. मुली
ते मी काय म्हणते, फोटो वगैरे टाकू नका मला.
नाही नाही, मग फोटो बिटो टाकत नाही मी, पहिल्यापासूनच नाही टाकत.
हा हा हा.
मी पैसे कमवणे ताई उद्देश नाही माझा, कळलं ना? मी हां, मी लोकांना लुटून पैसा मिळवत नाही.
हा हा.
मला जो मिळतो त्यात मी खुश आहे.
हा.
लोकांची कामं व्हायला पाहिजे हा माझा उद्देश आहे, कळलं ना? त्याच्यामुळे मी ते
असेल तर मग फोन करणार.
नाही, तुम्हा तुम्हाला की नाही ॲक्च्युअल ना तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि जे जाहिराती येतात ना व्हिडिओमध्ये ते त्याच्यामध्ये बघा.
हा हा
तुम आता तुमच्यासाठी परफेक्टली असं स्थळं येत राहणार ना, अशी अशी मला कॉल करणार, त्यांच्या मी जाहिराती टाकत राहणार.
हा
मग त्यांच्याशी डायरेक्ट त्यांना कॉल करून विचारू शकता तू, त्यांची माहिती विचारायची, त्यांचा फोटो घ्यायचा, त्यांचं ते खरोखर तिथले आहेत का हे चेक करायचं.
हा हा. हो.
डायरेक्ट कोणाशी लग्न करू नका.
बस ना. हो हो हो, देव.
हां हां, नाही तर नुकसानात पडाल.
आजकाल कोणाचा भरोसा नसतो.
सगळीकडे फ्रॉड चालले आहेत, मुलगा मुलगी सगळीकडे फ्रॉड चालले आहेत.
हो, तेच ना, भीती वाटते हा.
तर त्याच्यामुळे कसं आपण चौकशी करायची त्याची, कोणाला तरी सोबत घ्या.
हा
हां, सोबत जाताना पण कोणाला तरी घेऊन जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची चौकशी करायची नीट, खरोखर तो कामाला आहे का किंवा काय त्याचं बॅकग्राऊंड आहे किंवा सगळं बघायचं, चेक करायचं आणि मग मग विचार करायचा.
हो, हो. हां. हो.
हां, नाही तर उगाच हे करू नका, नाही तर स्वार्थी लोकं भरपूर असतात दुनियेत.
हां, हां, माहिती.
हो हो.
चालेल.
काळजी घ्या, काय होणार तुमचं, काय टेन्शन घेऊ नका. हां, मी सगळ्यांना ताई संशयाने बघतो.
हो.
हां, मी माझा असा इश्यू काय नाही.
हां.
एकमेकांनी दोघांनी एकमेकांवर संशयानेच बघा सुरुवातीला आणि व्यवस्थित मग लग्न होईल असं.
हां. हो.
हां, कारण कसं एकमेकांची चौकशी केल्याशिवाय लग्न करायचं नाही. हो हो.
हां.
हां, मला काय देऊ नका.
हां, हां.
हां, ठीक आहे, बरं. ही जी मुलगी आहे ही विधवा आहे आणि या मुलीसाठी नवरा मुलगा पाहिजे. कृपया मॅसेज करत राहू नका, डायरेक्ट मला कॉल करा. कॉल करा, कारण कसं माहिती आहे, वेळ घालवू नका. लग्नाचा सीझन तर निघून गेलाच आहे, पण तुमचं वय निघून जाणार आहे. एकोणीसशे अडुसष्टमधली आहे म्हटल्यानंतर मुलगा पण तसाच असणार. वय महत्त्वाचं आहे, त्यामुळे कसं तुम्ही पटपट घाई मारा आणि लवकरात लवकर लग्न जुळवून टाका. धन्यवाद.